अस्तित्व. कधीकधी आयुष्याच्या प्रवासात आपण आपलं अस्तित्वच हरवून बसतो. आपलं असणं एका कार्यकारण भावापुरतं उरतं, एका उपयोगापुरतं, एका उपभोगापुरतं. आपण काय फक्त आपल्या शरीरामुळेच असतो का? या पलीकडे आपलं काही अस्तित्व असतच नाही का? मी आहे, मी नोकरी करतो, मी पैसे आणतो, मी स्वयंपाक करते, मी घर चालवते, मुलांची काळजी घेते, या पलीकडे मीची व्याख्या आहे की नाही? असे अनेक प्रश्न गायत्री मुळे यांची कथा उपस्थित करते आणि त्यांची उत्तरसुद्धा शोधते. अस्तित्व सादर करतायत मेधा गोखले, राजीव गोखले आणि ओजस मराठे. दिग्दर्शन आहे अक्षय वाटवे.
सगळ्या कामातून मोकळं होता होता तिला घामेजलेल्या पाठीवर फिरणारी नजर बोचायला लागली. विरजण लावून झालं. आता ओट्यावर अखेरचा हात फिरवला आणि एवढी भांडी लावली की झालं, संपला आजचा दिवस. आतल्या दारानं ती बाजूच्या बोळीत गेली. बंब तयार केला. सकाळी उठून घाई नको म्हणून हे रोजचं काम. गिझर लावणं शक्य नव्हतं असं नाही, पण बंब तांब्याचा, घंगाळ तांब्याचं, तब्येतीला चांगलं म्हणून ते पाणी वापरायचं आणि त्यातही इंधन घरातलं, गोऱ्या आणि खूप सारा लाकूडफाटा. आता खरं तर तिला आत जाऊन गादीवर शरीर फक्त झोकून द्यावंसं वाटत होतं आणि पाठीवरच्या नजरेची तिला परत आठवण आली.
अजून काही वेळ बाहेरच घालवावासा वाटला, पण घरदार शांत झोपलं होतं. खोलीत नवरा वाट पाहतच होता. रोजच्या दिनचर्येतलं आणखी एक काम तिने निपटलं. चला, दिवस संपला. नवरा पाठ फिरवून झोपला सुद्धा. ती बाहेर आली. तिने खसखस आंघोळ केली. रात्र चढत होती. परत सकाळी लवकर उठायचं होतंच. तिला तिच्या दुखऱ्या मानेची आठवण आली. त्यावर तिने हळूवार हात फिरवला. बाकी कुठलंच कर्तव्य या शरीराच्या बाबतीत कुणालाच नसावं. वाईट वाटणं, रडायला येणं वगैरे भावना उरल्याच नव्हत्या जणू तिच्या मनात स्वतःबद्दल. तिने मानेला काही लावायला आहे का पाहिलं. आयोडेक्सची बाटली दिसेना. आज मुलगा चिडलेला होता. तो सकाळी क्लासहून परत आल्यापासून ते तो संध्याकाळी शाळेतून परत येईपर्यंत ती सोवळ्यातच होती. डबा हातानं घ्यावा लागला, जेवायलाही हातानं घ्यावं लागलं. त्यात त्याला शाळेत जायला उशीर झालेला. दहावीचे एक्स्ट्रा क्लासेस सुरू झालेले. तो परत आल्यावरही ही सोवळ्यातच काम करताना पाहून चिडला.
तिला वाटलं त्याला हाताने घ्यावं लागलं म्हणून चिडचिडा झालाय. एरवी सगळं हातात मिळतं ना, काहीही घ्यावं लागत नाही, मग चिडचिड होणारच. दिवसभर मान खाली घालून आज सोहळ्यात फुलोरा झाला होता. त्यांनी आपली मान दुखत असेल असं तिला वाटलं. तिने परत दुखऱ्या मानेवरून हात फिरवला. आयोडेक्ससाठी तिचा जीव चडफडला. मुलाच्या खोलीत तिने डोकावून पाहिलं. मुलगा उशीला टेकून बसल्या बसल्या झोपला होता. लाईट सुरूच होता. तिने त्याच्या छातीवरचं पुस्तक मिटलं, बाजूला ठेवलं, उशी सरळ केली आणि त्याला जाग आली. धडपडत तो उठला. एका हाताने डोळे चोळत बोलला.
झालं तुझं? मला माहिती आहे तू पांघरूण घालायला येतेस, म्हणून मी इथे बसलोय.
त्याने दुसरा हात समोर केला. त्यात आयोडेक्सची डबी होती. ती मुकाट त्याच्याकडे पाठ करून बसली. त्याचं बोट तिच्या मानेला आयोडेक्स लावून देत होतं. तिला जाणवलं, आपण अजूनही रडणं विसरलेलो नाही.